इथे आपला हा काळा मसाला बनवून तयार झालेला आहे. तर बघा रंग पण असा जबरदस्त असा आलेला आहे आणि सुवास पण असा खमंग असा सगळ्या घरामध्ये येत आहे आणि त्याचं टेक्स्चर पण तुम्ही पाहू शकता तसं मस्त आलेलं आहे. तर रेसिपी स्किप न करता पूर्ण पहा. मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दोन किलोच्या प्रमाणात कोणती मिरची किती प्रमाणात घ्यावा, तर किती प्रकारच्या मिरच्या घ्यायला पाहिजेत आणि कोणती मिरची किती घ्यावी, कोणती किती घ्यावी, खडे मसाले कोणते किती प्रमाणात घ्यावेत, तर मी सगळं अगदी सविस्तर आजच्या रेसिपीमध्ये तुमच्याशी शेअर करत आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर चला मग उशीर न करता आपण रेसिपीसाठी सुरुवात करूया. तर आता इथे तुम्हाला मिरच्या घेतलेल्या दिसत असतील. तर बघा इथं मी बेडगी मिरची घेतलेली आहे. मी तीन प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. लवंगी मिरची घेतलेली आहे, शंकेश्वरी मिरची घेतलेली आहे. तर अगोदर आपल्याला काय करायचं आहे, तर ह्या पूर्ण मिरच्या काय करायचं, उन्हामध्ये एक ते दोन दिवस आपल्याला ह्या वाळवून घ्यायच्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी अगदी खूप सोप्या पद्धतीने मसाला कसा बनवायचा, काळं तिखट म्हणजेच काळा मसाला कसा बनवायचा, तर मी हेच तुमच्याशी शेअर करणार आहे. कारण कसं प्रत्येक ठिकाणी हा काळा मसाला बनवण्याची पद्धत ही वेगळी असते. तर आमच्या भागामध्ये हे काळं तिखट म्हणजेच काळा मसाला कशा पद्धतीने तयार करतो किंवा केला जातो, तर त्याची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर मी इथं बघा कांदा असा वाळून मी दोन तीन दिवस कसं पातळ असा बारीक म्हणजे कट करून घेतला आणि तो मी वाळवून घेतलेला आहे. धने पण मी वाळायला ठेवलेले आहेत आणि तीन प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर मी मिरच्या अशा वाळायला ठेवलेल्या आहेत, धने पण एक दिवस उन्हात ठेवलेले आहेत आणि हे सगळं वाळवून घेतलेलं आहे. तर इथं पाहू शकतात, इथं ही लवंगी मिरची घेतलेली आहे, शंकेश्वरी मिरची घेतलेली आहे आणि बेडगी मिरची घेतलेली आहे. तर ह्या तिन्ही प्रकारच्या मिरच्या बघा मी अशा उन्हामध्ये वाळवून घेतलेल्या आहेत. आणि बघा ती अशी हातावर अशी बोटामध्ये अशी मोडली की अशी कटकन वाजते. तर तुम्हाला मी मिरची कोणती किती प्रमाणात घेतली, मसाले खडे मसाले कोणते किती घेतले, तर अगदी म्हणजे सविस्तर आणि तुम्हाला अचूक प्रमाणासहित मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रमाण दिलेलं आहे. तर नक्कीच तुम्ही अवश्य जाऊन पहा.
तर बघा इथं कांदा पण घेतलेला आहे. तर कांदा पण मी किती घेतला, सुकं खोबरं किती घेतलं, धने किती घेतले, तर मी अगदी सविस्तर असं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, अगोदर खडे मसाले सगळे आपल्याला एक चमचा तेल टाकून त्याच्यामध्ये हे सगळे तळून घ्यायचे आहेत. तर बघा इथं मी सगळे खडे मसाले काय केले, एका मोठ्या ताटामध्ये हे खडे मसाले घेतलेले आहेत. तर बघा इथं खडे मसाले मी कोणते कोणते घेतलेले आहेत, तर दगडफूल घेतलेला आहे, तमालपत्र घेतलेलं आहे, हिरवी इलायची घेतलेली आहे, मसाला इलायची घेतलेली आहे, काळे मिरे घेतलेले आहेत, शहाजिरे घेतलेले आहेत, लवंग घेतलेली आहे, दालचिनी घेतलेली आहे, हळकुंड घेतलेला आहे, लाल फूल घेतलेलं आहे, चक्रफूल घेतलेलं आहे, परत खसखस घेतलेली आहे. तर आता हे सगळे मसाले मी एका ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला सुरुवातीला गॅस चालू करायचा आहे. तर इथं मी गॅस चालू केलेला आहे आणि गॅस चालू करून मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. तर कढईमध्ये आपल्याला दोन पळ्यात तेल घालायचं आहे. तर तेलामध्ये बघा तेल चांगलं गरम झालेलं आहे. तर तेलामध्ये सुरुवातीला इथं आपल्याला हळकुंड हे तळून घ्यायचे आहेत आणि सर्व मसाले असे जास्त पण तळून घेऊ नका, कारण कसं मग आपल्या मसाल्याला जी चव येणार आहे तर ती बिलकुल येणार नाही. मग त्याचा असं कसं मसाल्याचा असा सुवास पण म्हणजे छान येणार नाही, त्याचा असा उग्र वास येईल. आणि जर तुम्ही मसाले हे योग्य प्रमाणात जर व्यवस्थित भाजून घेतले, तळून घेतले थोड्या थोड्या तेलामध्ये, तर कसं थोडेसेच तेलात आपले एक एक मिनिट फक्त तेलामध्ये टाकायचे आणि पटपट असे थोडे तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत थोडे थोडे तेलामध्ये. तर मी सर्व प्रकारचे मसाले असे तेलामध्ये पटपट पटपट असे तळून घेते. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल मी जास्त पण असं काळा रंग येईपर्यंत असे मी मसाले भाजलेले नाहीत. मी फक्त एक एक मिनिटासाठीच असे तेलामध्ये परतून घेत आहे पटपट. आणि बघा इथं मी सगळे मसाले असे घेते तळून. आणि सर्व मसाले कसं आपण सुरुवातीला मोठ्या ताटामध्ये असे अलग अलग ठेवलेले होते आणि तळल्यानंतर सर्व मसाले मी एका डिशमध्येच घेतलेले आहेत. तर तुम्ही पण तसेच एका डिशमध्ये घ्या काढून. तळल्यानंतर ते अलग अलग किंवा वेगवेगळे ठेवायची अजिबात गरज नाही.
आता इथं सगळे खडे मसाले मी एका डिशमध्ये तळून घेतलेले आहेत. आता इथं बघा थोडंसंच तेल राहिलं होतं, त्यातच मी शहाजिरे टाकले आणि खसखस आपल्याला भाजून घ्यायची आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला तेल अजिबात घालायचं नाही. तर मी काय केलं, शहाजिरे भाजून घेतले आणि त्याच्यातच खसखस मी टाकलेली आहे. आणि खसखस आणि शहाजिरे पूर्ण असे चांगले भाजल्यानंतर मग त्याच्यातच मी जेवढे आपण तळून घेतलेले मसाले होते, थोडं थोडं तेल घालून जे आपण तळलेले होते, भाजून घेतलेले मसाले, तर मी ते मिक्स करून घेतले आणि ते परत मी पूर्ण एका डिशमध्ये काढून घेतलेले आहेत. कारण कसं आता आपल्याला लगेच धने, सुकं खोबरं आणि मिरची भाजून घ्यायची आहे, तर आपल्याला तिन्ही प्रकारच्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. तर आता हे आपले मसाले सगळे बघा भाजून झालेले आहेत. तर आता ते मी एका बाजूला ठेवलेले आहेत एका डिशमध्ये. आणि आता आपल्याला लगेच त्या कढईमध्ये बघा हे धने थोडे थोडे, जर तुमची छोटीशी कढई असेल तर तुम्ही काय करा, दोन वेळेस धने भाजून घेतले तरी चालेल. तर मी कढई थोडीशी मोठीच घेतलेली आहे, तर त्याच्यामुळे मी जेवढे मला दोन किलो मिरची साठी मसाल्यासाठी म्हणजे जेवढे धने लागणार आहेत तर तेवढे धने मला एकदाच भाजता येतात, कारण कढई मी मोठी घेतलेली आहे. तर आता धने पण आपल्याला असा काळा रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे नाहीत, तर थोडासा असा तांबूस रंग येईपर्यंत बघा तर भाजून घ्यायचे आहेत. आणि सारखं चमच्याने म्हणजे असं उलताण्याने आपल्याला हलवत राहायचं आहे. तर पाहू शकतात बघा धने पण मी असा जास्त काळा रंग येईपर्यंत अजिबात धने पण भाजून घेतलेले नाहीत, असा थोडासा असा गव्हाळा कलर येईपर्यंतच बघा तांबूस कलर येईपर्यंतच मी धने भाजून घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे. तर धन्यामध्ये किंवा खोबऱ्यामध्ये किंवा कांद्यामध्ये तर याच्यामध्ये जास्त तेल घालायची गरज नाही, फक्त आपल्याला म्हणजे कांदा भाजायचा आहे तर कांद्यामध्येच फक्त आपल्याला अर्धी पळी तेल घालायचं आहे. तर धन्यामध्ये आणि खोबऱ्यामध्ये अजिबात तेल घालायची गरज नाही. आणि बघा मी आता कांदा भाजून घेतलेला आहे आणि कांद्यामध्ये जे आपण धने भाजलेले आहेत तर ते मी त्या कांद्यात मिक्स करून पुन्हा परत बघा असं थोडंसं परतून घेते.
आणि बघा कांदा पण मी असा जास्त काळा रंग येईपर्यंत नाही भाजलेला, तर असा तांबूस रंग येईपर्यंतच भाजलेला आहे. कारण कसं मग आपला मसाला पण जर तुम्ही मिरची आणि जर सर्व मसाले असे जास्त काळ्या रंगाचे जर तुम्ही भाजून घेतले तर काळा मसाला आपला खूपच असा काळा होईल आणि चव भाजीला अजिबात येणार नाही. मी व्हिडिओमध्ये जसं सांगितलं आहे तर आणि मसाले जसे भाजलेले आहेत तर त्याच प्रकारे तुम्ही पण भाजून घ्या. तर तुमची भाजी एकदम अशी हॉटेलमध्ये जशी भाजी बनवतात तर अगदी तशीच चव तुमच्या घरच्या भाजीला देखील येणार आहे. तर बघा आता इथं आपण खोबरं, कांदा आणि धने खडे मसाले आपण पूर्ण भाजून घेतलेले आहेत. आणि आता कढईमध्ये मी एक पळी तेल घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ही बेडगी मिरची आता आपल्याला आणि मिरची तळ भाजताना काय करायचं, मंद आचेवरच आपल्याला मिरची भाजून घ्यायची आहे. तर जास्त मिरची पण अशी काळ्या रंगाची भाजून घ्यायची नाही. तर बघा मी या पद्धतीने अशी मिरची भाजलेली आहे, तर तुम्ही पण याच प्रकारे मिरची भाजा, म्हणजे आपल्या मसाल्याला खूपच असा सुरेख असा अप्रतिम असा रंग येईल. तर इथं मी ही बेडगी मिरची भाजून घेतलेली आहे. आणि परत कढईमध्ये मी एक पळी तेल घातलेलं आहे आणि इथं आपल्याला शंकेश्वरी मिरची भाजून घ्यायची आहे आणि ही मिरची भाजल्यानंतर लवंगी मिरची भाजून घ्यायची आहे. तर मी आता याच प्रकारे मी आता ह्या तिन्ही प्रकारच्या मिरच्या भाजून घेते. तर बघा ही पण मिरची बघा मी कशी भाजून घेतलेली आहे. आणि आता ही शंकेश्वरी मिरची आणि बेडगी मिरची आहे, तर मी ह्या दोन्ही मिरच्या एकत्र केलेल्या आहेत, कारण कसं ह्या दोन्ही मिरच्यांचं प्रमाण समान आहे. आणि लवंगी मिरची ही मी एक किलो घेतलेली आहे आणि ह्या दोन जे मिरच्या आहेत शंकेश्वरी आणि बेडगी मिरची, तर ह्या मी अर्धा अर्धा किलो घेतलेल्या आहेत. तर पाहू शकतात बघा इथं आता आपली पूर्ण मिरची भाजून घेतलेली आहेत. तर बघा बेडगी मिरची आणि शंकेश्वरी मिरची मी एका छोट्या टोपल्यात दोन्ही एकत्र घेतलेले आहेत आणि लवंगी मिरची आहे ती मी मोठ्या टोपल्यात घेतलेली आहे भाजून. आणि इथं धने कांदा हा एकत्र करून घेतलेला आहे आणि खोबरं जे आहे तर एका डब्यामध्ये वेगळंच ठेवलेलं आहे. तर आता हे सगळे मसाले मिरची आणि सगळे मसाले खोबरं हे सगळे मसाले थंड करून घ्यायचे आहेत. तर इथं सगळे मसाले हे थंड झालेले आहेत.
आणि आता आपल्याला ही मिरची कांडप यंत्रामधून आपल्याला म्हणजे कुटून आणायची आहे, हा मसाला कुटून आणायचा आहे. तर त्यासाठी बघा मी एक इथं कागदी अशी मोठी कॅरी बॅग म्हणजे पिशवी घेतलेली आहे आणि त्या पिशवीमध्ये आपल्याला सगळी मिरची जी आहे दोन किलो मिरची आहे, तर दोन किलो मिरची आपल्याला त्या पिशवीमध्ये टाकायची आहे म्हणजे ठेवायची आहे. आणि त्याच्यात जे आपण मसाले तळून घेतलेले आहेत तर त्याच्यात ते मसाले मी त्या मिरचीमध्ये घातलेले आहेत. मिरची, धने, कांदा आणि खडे मसाले आणि हे सगळं आपल्याला एकत्र करायचं आहे. आपल्याला जी बारीक करून आणायचं आहे, कुटायला न्यायचं आहे म्हणजे मसाला कुटून आणायचा आहे कांडप यंत्रणावर, तर फक्त काय करायचं, खोबरं वेगळं न्यायचं आहे. तर बघा त्या मसाल्यामध्ये घालण्यासाठी मी शंभर ग्रॅम मीठ घेतलेलं आहे आणि जे खोबरं आपण सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे तर ते मी वेगळ्याच कॅरी बॅगमध्ये चालवलेलं आहे. तर चला मग आता हे आपल्याला कांडप यंत्रणामधून कुटून आणायचं आहे हा मसाला. तर बघा इथं मी हा मसाला कुटण्यासाठी घेऊन आलेली आहे आणि हा मसाला इथं बारीक करायचं चालू आहे कांडप यंत्रणामध्ये. तर पाहू शकतात बघा इथं मी हा मसाला कांडप यंत्रणामधून असा बारीक म्हणजे कुटून आणलेला आहे आणि पाहू शकतात बघा आपल्या मसाल्याला किती असा रंग सुरेख असा आलेला आहे आणि सुवास पण असा एकदम असा खमंग असा सुटलेला आहे, येत आहे. आणि बघा टेक्स्चर पण किती सुंदर असं आलेलं आहे. तर पाहू शकतात बघा इथं दोन किलोच्या प्रमाणात मी हा पूर्ण म्हणजे दोन किलो मिरचीचा मसाला मी बनवून इथं तयार केलेला आहे म्हणजे बनवून आणलेला आहे. आणि तुम्हाला अगदी सविस्तर असं मी रेसिपीमध्ये सांगितलेलं आहे, तुम्ही फक्त रेसिपी स्किप न करता पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला मसाला बनवताना काहीच अडचण येणार नाही. तर बघा इथं आणि आता हा मसाला पूर्ण झालेला आहे कुटून आणि मी आता हा मसाला काचेच्या मोठ्या दोन बरण्या घेतलेल्या आहेत. तर त्या दोन बरणीमध्ये मी हा जवळपास हा मसाला वर्षभर टिकतो, याला अजिबात जाळी वगैरे लागत नाही किंवा असा रंग बदलत नाही आणि चव पण अप्रतिम अशी लागते. तर एकदा तुम्ही नक्कीच या पद्धतीने मसाला बनवून बघा. तर इथं मी एक भरणी भरून बघा ठेवलेली आहे, भरलेली आहे आणि त्याला मी झाकण असं पॅक लावलेलं आहे. तर आता मी परत दुसरी एक मोठी भरणी घेतलेली आहे. तर माझा दोन किलोचा मसाला आहे, तर मी बाकीचे मसाले भरपूर असं मटेरियल टाकलेलं आहे. तर माझा दोन किलो मिरचीचा मसाला हा साडेचार किलो मसाला भरलेला आहे. तर कारण कसं मी खोबरं जास्त घातलेलं आहे, खडे मसाले पण जास्त घातलेले आहेत आणि धने, परत कांदा वगैरे. तर तुम्ही या पद्धतीने नक्कीच एकदा काळा मसाला बनवून बघा आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटते तर नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपी थोड्या जरी आवडत असतील तर प्लीज लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि या पद्धतीने एकदा तुम्ही मसाला बनवून बघा आणि पद्धत तुम्हाला कशी वाटते तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर भेटूया अशाच पुढील नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय सर्वांना. खूप खूप धन्यवाद सर्वांचे व्हिडिओ पाहिल्याबद्दल.